नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. आत्ता आपण आहोत कोल्हापुरातल्या प्रसिद्ध motibagh तालमीच्या परिसरात. जुन्या राजवाड्याला लागूनच ही तालीम आहे. आत्ता दुपारचे एक वाजले. पैलवानांच्या दिनमानानुसार ही त्यांची वेळ जेवून विश्रांती घेण्याची. बहुतेक पैलवान झोपलेले आहेत आणि पुन्हा सरावासाठी तीन वाजता किंवा चार वाजता ते लाल मातीच्या आखाड्यात उतरणार आहेत. हे प्रत्येक तालमीचं साधारण अशा स्वरूपाचं चित्र असतं. या पेट्या म्हणजे पैलवानांचं अतिशय महत्त्वाचं तालमीतलं साधन. या पेटीतच म्हणजे पैलवानाला पेटी ठेवायला तालमीत जागा मिळाली म्हणजे त्याचं ॲडमिशन त्या तालमीतलं नक्की झालं असं समजलं जातं. कोल्हापूरची कुस्ती परंपरा या motibagh तालमीनं छत्रपती शाहू महाराजांच्यापासून आज अखेर जपलेली आहे. हिंदकेसरी गणपतराव आंदळकर हे या तालमीचे वस्ताद होते. त्यांचे निधन झाल्यानंतर हिंदकेसरी गणपतराव आंदळकर यांच्यानंतर सुभाष पाटील आणि अनिल चव्हाण हे दोघे या तालमीचे वस्ताद बनून त्याचे रोजचं नियोजन करत असतात. आपल्यासोबत आहेत या motibagh तालमीचे व्यवस्थापक दादू चौगले.
ज्युनियर.
दादू चौगले यांना ज्युनियर म्हणतात, कारण कोल्हापुरात दोन दादू चौगले कुस्ती क्षेत्रातच आहेत. तर या ऐतिहासिक तालमीचे ते व्यवस्थापक आहेत, त्यांना या तालमीचं सारा अंतरंग माहीत आहे. आता आपण ऐकूया त्यांच्याच शब्दात.
ही दोनशे वर्षापूर्वीची तालीम आहे जुनी, म्हणजे इतिहास एवढा त्याचा काय आम्हाला फिक्स माहीत नाही, पण दोनशे वर्षापूर्वी ह्या तालमीमध्ये अनेक मोठमोठे पैलवान होऊन गेले. युवराज पाटील झाले, दादू चौगले, हिंद केसरी गणपत आंदळकर, चंबा मुतना असे अनेक दिग्गज पैलवान या तालमीत तयार झाले. आणि आता सध्या तालमीच्या आता सण असल्यामुळं, दिवाळी दसरा असल्यामुळं मुलं आता सगळे आपापल्या गावी जातात किंवा स्पर्धा झालेत, त्यामुळं संख्या आता मुलांची कमी आहे सध्या. आता इथून पुढं मे महिन्यात परत मुलं येतात जूनला.
तालमीच्या प्रवेशद्वारातच हा एक मुलगा उभा आहे.
अंगावर शाळेचा युनिफॉर्म आहे, शाळेतून आता परत आलेला आहे. आपल्याला असं वाटतं की हा kolhapur म्हणजे या तालीम परिसरातलाच एखाद्या घरातील हा मुलगा असावा, पण प्रत्यक्षात हा पैलवानकी करण्यासाठी motibagh तालमीत आलेला आहे. इथेच राहतो, इथेच सराव करतो, इथेच अभ्यास करतो आणि इथूनच तो रोज शाळेला ये जा करतो. तुझं नाव काय बा?
गुरुनाथ हेमंत पाटील,
गुरुनाथ पाटील. याचं नाव आहे गुरुनाथ पाटील. तर तुझं गाव?
तेवरड, चंदगड, तेवरड.
चंदगड, तेऊरवाडी. चंदगडमधील तेऊरवाडी या गावचा हा मल्ल, हा आताच छोटा मल्ल आहे, पण इथं तो सराव करून त्याची इच्छा आहे की मोठा मल्ल बनण्याची. तू कुस्ती क्षेत्र का निवडलंस? अन्य आता अनेक पैलू निर्माण झालेले आहेत, पण तू कुस्तीकडे कसा वळलास किंवा कुस्तीचं प्रेम कसं आहे तुला?
ते आमच्या घरामध्ये पहिला पैलवान होते. ते आमचे पप्पांची ते सगळ्यांची घरातल्यांची इच्छा होती की मी पैलवान व्हावं.
जरा जोरात सांग.
आमच्या घरातल्यांची, पप्पांची, सगळ्यांची इच्छा होती की मी पैलवान व्हावं.
हां, म्हणजे तुमच्या घराला कुस्तीची परंपरा आहे.
हां,
तुमच्या घरातलं कोण कोण यापूर्वी कुस्तीच्या मैदानावर?
आमचे काका आणि आजोबा हे पैलवान होते.
हां हां हां
मग त्यांच्यानं मला पण इथं तालमीमध्ये घातलं.
हां, पण तुलाही आवड कुस्तीची निर्माण झाली त्यामुळे. हा जुन्या राजवाड्यालगतच असलेल्या motibagh तालमीचा परिसर. राजवाड्याच्या जुन्या काळातील भिंती, जुन्या काळातील सुसंगत अशी त्याची रचना, त्यामुळं या तालमीला एक खूप वेगळं असं महत्त्वाचं स्थान आहे. ही तालीम म्हणजे जुना राजवाड्याचाच हा पाठीमागचा भाग. त्यामुळं जुन्या कमानी, जुने मोठे दरवाजे, फाडीचे म्हणजे दगडी भिंती हे या साऱ्या बांधकामाचं वैशिष्ट्य आहे.